Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे. मात्र तरी देखील सरकारनं याबाबत दखल घेतली नाहीये. याबाबत अहमदनगर जिल्ह्यामध्ये बंद पुकारण्यात आला होता आणि त्याच अनुषंगानं जामखेड तालुक्यात देखील अखंड मराठा समाज जामखेडच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला होता आणि या बंदला नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत आपली दुकानं बंद ठेवली होती. मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारकडनं वारंवार शब्द देऊन चालढकल केली जाते. त्यामुळे मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे आणि या उपोषणाचा त्यांचा 7वा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली आहे तरी देखील सरकारला जाग येत नाहीये. सोमवारी 23 सप्टेंबर रोजी अहमदनगर जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. त्यामुळे जामखेड तालुका आणि शहरात अखंड मराठा समाज जामखेडच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता. सकाळपासूनच व्यापाऱ्यांनी बंदला पाठिंबा देत उत्स्फूर्तपणे बाजारपेठ बंद ठेवली होती. त्यानंतर सकाळी प्रशासनाच्या वतीनं शेकडो मराठा बांधवांच्या वतीनं जामखेड शहरामधनं मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. त्यानंतर ही रॅली तहसील कार्यालयासमोर आली आणि यावेळी अनेक मराठा बांधव तहसीलदार गणेश माळी यांना निवेदन देण्यासाठी थांबले होते. यावेळी संतप्त मराठा बांधवांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलंय की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या 7 दिवसांपासून अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली आहे. अजूनही हैदराबाद गॅझेट लागू केलं नाहीये. तसेच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात आले नाहीयेत. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या कुटुंबामधील सदस्यांना शासकीय नोकरी देण्यात यावी. प्रशासन आणि शासन मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतायत. त्यामुळे काही त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यास त्याचा परिणाम सध्याच्या सरकार आणि प्रशासनाला भोगावा लागेल. तसेच कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता सरकारनं तातडीनं मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशा भावना व्यक्त करण्यात आल्यात. त्यानंतर तहसीलदार गणेश माळी यांना मराठा बांधवांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आणि दिवसभर शांततेत बंद पाळण्यात आलाय.
मराठा आरक्षणासाठी 7 दिवस उपोषणाला बसले आहेत, तरी आज नगर जिल्हा बंदच्या मराठा सकलच्या बंदच्या हाकेला वाव देत आम्ही जामखेड तालुका सकल मराठा वतीने बंद करीत आहेत. तरी जे आता वातावरण चाललं आहे, जवळजवळ हा लढा तर 4-5 वर्ष झालं चालू आहे, पण एक वर्ष झालं, एक वर्ष होऊन गेलं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण लढा देत आहोत. माननीय राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील आणि राज्य सरकारचे कॅबिनेट मंत्री असतील, ह्यांनी एक समाजाची दखल घ्यावी. हा मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य आहे आणि हा समाज आरक्षणापासून वंचित आहे, कारण वारंवार मागणी होऊन सुद्धा त्या समाजाची दखल घेतली जात नाही आणि ह्यांचा वापर फक्त मतदानापुरता केला जातो. तर माझी विनंती की मराठा समाजामधील तुम्ही जर बघितलं तर बराच समाज शेतीहीन होऊन गरीब झाला आहे आणि त्याला सध्या त्यांच्या मुलाला शिक्षणासाठी खऱ्या अर्थाने आम्हाला ओबीसीमध्ये आरक्षणाची गरज आहे, कारण 50%च्या पुढे गेला आरक्षण काय कुठं टिकत नाही आणि ती काय तुम्ही ते वेगळं आरक्षण देऊन सुद्धा आमचा काही होणार नाही. आम्हाला 50%च्या आत आरक्षण मिळावं आणि ह्यासाठी जामखेड तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही जे जे मनोजदादा जरांगे पाटील निर्णय घेतील त्या निर्णयाचं आम्ही पालन करू आणि बहुसंख्य समाज येत्या काळात जर आरक्षण नाही मिळलं तर वातावरण जर दूषित झालं त्याला जबाबदार पूर्ण राज्य शासन असन, एवढं बोलून थांबतो. आणि समाजाच्या वतीने विनंती करतो की इथून पुढे मोर्चामध्ये आपल्या पाल्यासाठी, आपल्या मुलासाठी, भवितव्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आलं पाहिजे, कारण समाज एवढा मोठा असू सुद्धा काही याला थोडा वेळ काढून यावा हीच विनंती करतो.
कोण बोलते? बोला ना, या या ना, पुढे या ना.
जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा, चालू उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि अजूनपर्यंत राज्य सरकारने त्या उपोषणाची कुठलीही दखल घेतली नाही, म्हणून आपण आज नगर जिल्हा बंदचं आवाहन केलं होतं आणि त्याला उत्स्फूर्त असा पाठिंबा आहे आणि आपण त्या याच्याबरोबर जामखेड बंदही ठेवलेला आहे. तर मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यापासून मराठा आरक्षणासंदर्भात उपोषण करत आहेत. राज्य सरकारने वेळोवेळी मराठा समाजाची फसवणूक केली आहे. 50%च्या आत आरक्षण असेल, ओबीसीमधनं आरक्षण असेल, सगळे सोयरे अध्यादेश असेल, फक्त मराठा समाजाची बोळवण केली आहे. आणि आता तर राज्य सरकार फक्त जाती जातीमध्ये भांडण लावायचं काम करत आहे. मराठा समाज उपोषणाला बसला की ओबीसी समाजाच्या एखाद्या नेत्याला उपोषणाला बसवायचं आणि समाजा समाजामध्ये भांडण लावायचं. आमचा कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही. आम्ही फक्त आमच्या हक्काचं आणि जे मराठा समाजाला कुणबीमधनं ओबीसीमधनं जे आरक्षण दिलंय तेच मागतो आहे. ते पण 50%च्या आतमध्ये आम्हाला आरक्षण मिळावं ही सकल मराठा समाज आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची मागणी आहे. तरी सरकारने आता कुठलीही आडेवेडे न घेता, कुठलाही वेळ न दौडता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेऊन ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत, सगळे सोयरे अध्यादेश असेल, कुणबीमधनं ज्यांना सरसकट ज्यांनी मागणी केली त्यांना प्रमाणपत्र असेल, ह्या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन लवकरात लवकर त्याचा अध्यादेश काढून ते इम्प्लिमेंटेशन करावं अशी आम्ही जामखेड तालुका सकल मराठा समाजातर्फे जाहीर आवाहन करतो. आणि इथून पुढं जशी गरज लागेल तसं आम्ही सदैव मनोजदादा जरांगे पाटील आणि सकल मराठा समाज यांच्या पाठीशी राहू. तरी सर्व मराठा समाजाला विनंती आहे आपल्या जामखेड तालुक्यातलं की आपण हे जे आंदोलन करतोय ते शांततेच्या मार्गाने करावे. कुठलंही आज बंद जरी असला तरी कुणालाही आपण जाऊन वेडवाकडे बोलू नये, नमस्कार करून त्याला विनंती करावी की बाबा तू आमच्या विनंतीला मान देऊन आपला व्यवसाय आजच्या दिवस आमच्या पाठीशी उभा राहून बंद ठेव. एवढेच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
5, 6, 7 दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि इतके दिवस होऊन देखील हे सरकार झोपलेलं, ह्या सरकारने कुठल्याही पद्धतीची दखल घेतलेली नाही आणि त्यामुळे संपूर्ण राज्यातील मराठा समाज आज रस्त्यावर आलेला आहे आणि त्याला आधारित असून आज आपला जिल्हा नगर जिल्हा बंद आहे, त्याचप्रमाणे आपला जामखेड तालुका बंद आहे आणि ह्या संपात म्हणजे ह्या बंदात जामखेड शहरातील असणारे व्यापारी बांधवांनी देखील खूप मोठं सहकार्य केलं. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर जर यांच्या उपोषणाची दखल आणि आंदोलनाची दखल जर मराठा समाजाची सरकारने घेतली नाही तर त्यांना येणाऱ्या काळात त्यांची दिशा कळणार आहे आणि त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर मराठा समाजाच्या ज्या मागण्यात त्या द्याव्यात आणि मनोज जरांगे यांना उपोषणापासून प्रवृत्त करावी विनंती मी सरकारकडे करतो.
आजच्या या आंदोलनाच्या अनुषंगानं मला निवेदन प्राप्त झालेलं आहे. यांच्या मागण्या शासन स्तरावरच्या असल्यामुळं आपण ते माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनाला ही आपली जी भावना आहे ती आम्ही जरूर पोचवू. आपण सर्व आंदोलक यांना या प्रशासनातर्फे हीच विनंती करतो की आपण शांततेच्या मार्गाने आपलं आंदोलन करावं आणि लोकशाही मार्गाने आपले जे हक्क आहेत ते मिळवावे आणि आपल्या तालुक्यामध्ये शांतता एकोपा राहील हीच प्रयत्न आपल्या सर्वांनी करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.